ओम शांती. काही चूक नसताना खोट्या आरोपावरून जेव्हा एका टीचरला पोलीस जेलमध्ये नेतात, मध्यमवर्गीय परिवार हा धक्का सहन न झाल्यामुळे वडिलांना पॅरालिसिसचा झटका येतो. अशा वेळी काही समज नसलेली कॉलेज कन्या आपल्या आईच्या सुटकेसाठी एका वकिलाकडे जाते. जेव्हा तो वकील जेलमध्ये त्या मुलीच्या आईला सोडवायला जातो तेव्हा नकळत तिच्या तोंडून निघते, तुम्ही देवासारखे धावून आलात. दुसरं उदाहरण पहा. बेशुद्ध असलेल्या आपल्या मुलाला जेव्हा डॉक्टरांच्या प्रयत्नांनी शुद्ध येते तेव्हा आई म्हणते, डॉक्टर तुम्ही देव आहात. कठीण प्रसंगात मदत करणाऱ्यालाही देवाची उपमा देतात. कोणी गुरुलाच देव म्हणतो, पण देवांचा देव ईश्वर तो कोण आहे? कधी भेटेल का? कुठे आहे? माझ्या भाग्यात त्याचं मिलन आहे का? म्हणतात ईश्वर प्राप्तीसाठी कठीण तपस्या करावी लागते. संत महात्मे घरदार सोडून ईश्वर प्राप्तीचा प्रयत्न करत होते. एकीकडे सुदामाचे उदाहरण दाखवतात. कृष्णाची भेट घेण्यासाठी त्याने असे काय कठीण केले होते. शबरीलाही राम भेटला होता. त्यांची त्यांची त्यांच्या मानाने तपस्याच होती. पण भक्तीमध्ये जसे प्रत्येक वर्गात महान भक्त होऊन गेले, गरीब श्रीमंतीचाही भेद नव्हता, तसाच जन्मोजन्मीची तहान भागवणारा ईश्वर धर्तीवर आला आहे. ईश्वराने कधीच भेदभाव केला नाही. जातीपातीचा, भाषेचा, वयाचा, स्त्री पुरुषाचा, गरीब श्रीमंतीचा, कारण तो सगळ्यांचा पिता आहे. ही काही कल्पना नाही, स्वप्नही नाही, अंधश्रद्धाही नाही, पण बुद्धीने मान्य केलेली, अनुभवलेली, कानांनी प्रत्यक्ष ऐकलेली घटना आहे. ती म्हणजे परमात्म मिलनचे अमूल्य क्षण. हे दिवस कल्पातून एकच वेळा येतात.
पण विद्वानांनी कलियुगाची अजून सुरुवात आहे असे म्हणून मानवाला या दिव्य अनुभवापासून दूर केले. पण ज्यांनी आपल्या दिव्य नेत्रांनी हे सत्य पाहिलं आहे, अनुभवलं आहे, त्यांना माहीत आहे की हीच वेळ आहे परमात्म मिलनाची. याच वेळी संपूर्ण सत्य समजण्याची वेळ आहे. हीच वेळ आहे ईश्वरद्वारा भाग्य वाटण्याची. हीच वेळ आहे की ज्यावेळी ईश्वराची नजर मानवावर पडते. ईश्वराशी मिलनचे हे दिवस पुन्हा परत येणार नाहीत. ओम शांती.